कर्जत तालुक्यात पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांची खासदार निलेश लंके यांनी यशस्वीपणे सुटका केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मलठण गावातील जिराफ वस्ती सीना नदीच्या महापुरामुळे परवा रात्रीपासून पूर्णपणे संपर्कविहीन झाली होती. या भागात जवळपास 25 ते 30 नागरिक अडकले असल्याची माहिती मिळताच एनडीआरएफच्या पथकाला तात्काळ पाचारण करण्यात आलं. दरम्यान अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी स्वतः नियोजित कार्यक्रम रद्द करीत कर्जत गाठलं आणि जवळपास 3 ते 4 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर एनडीआरएफच्या जवानांनी सर्व अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यश मिळवलंय. तर या बचाव मोहिमेनंतर सुटका झालेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य पाहायला मिळालं. तर आईच्या कुशीत सुरक्षित पोहोचलेली लेकरं आणि वृद्धांच्या डोळ्यात दाटलेले आनंदाश्रू हे दृश्य मन हेलावून टाकणारं ठरलं. खासदार निलेश लंके यांनी या धाडसी मोहिमेत सहभागी सर्व एनडीआरएफ जवान, अधिकारी आणि कार्यकर्त्यांचं कौतुक करत त्यांना सलाम केला. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी खासदार आणि बचाव पथकाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली असून गावकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. Bureau report, news today 24, Karjat, Ahilyanagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.